अमरावती के शिवाजी कॉलेज द्वारा विज्ञान प्रदर्शनी। महानगर अमरावती में डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृति विज्ञान केंद्र द्वारा दिनांक सत्ताईस व अट्ठाईस को विज्ञान परिषद का आयोजन किया गया है, जिसमें अनेक विद्यार्थी अपनी कलाकृतियों का प्रदर्शन किए जा रहे हैं। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
त्यामध्ये पकडायची आणि तो बसून ठेवायचा.
मी आदित्य वाकी. माझा प्रोजेक्ट आहे automatic operated car door unlock system. मी शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय, यवतमाळ येथून आलेलो आहे. अकरावी ऑटोमोबाईल टेक्नॉलॉजी. मोबाईलवरून कॉल लावला आणि गाडी ओपन झाली.
व्हेरी गुड, शाबाश.
Thank you. गाडी.
मी प्राध्यापक प्रशांत मंडलिक, समन्वयक, विज्ञानवारी दोन हजार तेवीस, स श्री शिवाजी शि शिक्षण संस्थेअंतर्गत आपण भाऊसाहेबांच्या एकशे पंचवीसव्या पंचवीसव्या जयंती वर्षाच्या निमित्त इथे संस्थेअंतर्गत संस्थेअंतर्गत येणाऱ्या सर्व शि शाळा व महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन केले आहे. यात विज्ञान प्रदर्शनीचे एक एकूण दोनशे पन्नास प्रतिकृती असून त्यात त्याचे वि आपण चार गटात विभाजन केले आहे. गट एक पाच ते सात, गट दोन आठ ते दहा, गट तीन अकरा ते बारा व गट चारमध्ये वि महाविद्यालयीन विद्यार्थी असे सर्व सहभागी आहे. यात आपण सर सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस दे देणार आहे आणि नवीन विज्ञानाचा जो संकल्प भाऊसाहेबांनी मांडला होता त्याची कुठेतरी पूर्तता व्हावी म्हणून या विज्ञानवारीचे आयोजन करण्यात आलेले आहे.
आपल्या गावामध्ये वस्तीवरती शहरात एखादा साधू येतो, फकीर येतो आणि आपल्याला हातो हात कसं पसरून जातो. त्याच्यात हा प्रयोग आहे. प्रयोगाचं साहित्य माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसतं सर्वांना. काय तुझं नाव? मीत. हा, एक हजार रुपये बक्षीस घेऊन जाणार आहे मी त्या ठिकाणी माझ्याकडून, जादूगर गोगाकडून बक्षीस. कडी काढून दाखवायचे. कसे करू शकतो? असं कर, असं कर, कसे करून तो काढून दाखवू शकतो. प्रयत्न कर.